सगळ्यांना सांगतो मी विचारपूर्वक, माझ्याकडे कुठले पण अधिकारी झाल्यानंतर मुलं सत्काराला आले ना, मी त्यांना सगळ्यात महत्त्वाचं सांगतो. तुम्ही पहा, माझा एखाद्या अधिकाऱ्याशी वाद झालेली तुम्ही जर बातमी पाहिली ना, त्या मुळाशी जा, मुळाशी जा. मी प्रत्येक एखादा अधिकारी झाल्यानंतर त्याला सांगतो, तू तुझ्या आयुष्यात आहे ना एखाद्या मोठ्याचं काम नको करू, पण तुझ्या दारात गरीब आला ना त्याला न्याय दे, त्याला न्याय दे, त्याला मदत कर. उद्या निलेश लंकेसारखा माणूस तुमच्या दारात, तुम्ही उद्या तुमच्यातल्या एखादा PI झाला, DYSP झाला, SP झाला, निलेश लंकेसारखा माणूस तुमच्याकडे आला, काम नाही केलं ना, तुम्ही समज PI, तुम्ही उद्या तहसीलदार आहे, तुम्ही काम नाही केलं तर मी कलेक्टरकडून जाऊन काम करून घेईन, DYSPकडे जाऊन काम करीन. पण एखाद्या वस्तीवरला, एखाद्या छोट्या गावातून माणूस 50 किलोमीटर 100 किलोमीटर पेट्रोलला पैसे नसतात, कोणाकोणतरी पैसे घेतो उसने, पेट्रोल टाकतो, तुमच्या दारात तुम्ही सांगितलेलं उद्या 10 वाजता या, बिचारा 10 वाजता तुमच्या दारात येऊन बसतो, 4 वाजेपर्यंत साहेब भेटत नाही, त्याला भूक लागलेली असते, तर त्याला माहीत असतं मी जर एखाद्या हॉटेलवर नाश्ता करायला गेलो तर माझ्याकडे पैसे नाही. त्याला असा अंदाजाने आलेला असतो पेट्रोल टाकायचं 100 रुपयाचं, दुपारपर्यंत घरी यायचं, जेवायचं, गुरं सोडायचं, काय शेतातलं काम करायचं, पण त्याला 4 वाजेपर्यंत थांबायची वेळ येते. निम्मं लक्ष घरी, निम्मं लक्ष त्या कामाकडं, आणि उपाशी भूक लागलेली असते पण जाऊ शकत नाही पैशामुळं, त्याला आतून निरोप येतो नंतर 5 वाजता, आज वेळ नाही साहेबांना, तुम्ही वा घरी. आणि एखाद्या बघा तुम्ही बघा अधिकाऱ्यांशी, आज वेळ नाही जा, मग तो बिचारा जातो. परत अधिकारी त्या एखादा शेतकरी एखाद्या साहेबाच्या दारात जातो, ए काय काम आहे, व्हा बाहेर चला. अरे आमच्यासारखा माणूस गेला, या ना साहेब, अरे आम्हाला खुर्ची नको देऊ, त्याला खुर्ची द्या आधी, तो आलाय ना बिचारा, गोरगरीब आलाय ना, त्याला मदत कर ना. हे होत नाही बऱ्याच वेळा, हे होत नाही. आणि हे करा तुम्ही आयुष्यात लय मोठे होता, हे करा. अरे आला ना एखादा गोरगरीब लोक आहेत, आज एका बाजूला सांगितलं जातं की भारत देश लय प्रगती पथावी, चंद्रयान आलं हे आलं ते डेव्हलपमेंटवर बोलतो. अरे गरिबी काय, तुम्ही खेड्यापाड्यात जाऊन बघा गरिबी काय, जिल्हा परिषद शाळेत जाऊन बघा गरिबी काय, महानगरपालिकेत जाऊन बघा. शाळेत जाऊन कळणार नाही, त्या शाळेच्या मुलाचं दप्तर पहा, त्याचे कपडे पहा, त्याची चप्पल पहा, त्याच्या घरातली परिस्थिती जाऊन पहा तुम्ही, मग तुम्हाला कळेल. त्यांना न्याय द्या ना. ही भूमिका आमची सगळ्यात महत्त्वाची असती. अरे त्यांना तुम्ही पिळविता. एखाद्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर ज्याला मारहाण झाली त्याच्याकडूनच काय जर तुम्ही चुकीचं केलं तर कसं तुम्हाला एक ना एक दिवस आम्हाला सुद्धा परमेश्वर बुद्धी देतो, अरे नीट राहा, समाजात काम करतो ना, ह्या लोकांकडे पहा, यांना न्याय द्या. त्यामुळं तुम्ही गरिबांकडे मदत करा. तुम्ही आयुष्यात आहे ना अधिकारी झाले ना, गरिबात दुवा घ्या रे. परमेश्वर कोणात आहे?
तुम्ही एखाद्या रंजल्या गंजल्या गंजाला माणूस तुमच्या दारात येतो, आशेने येतो, अपेक्षेने येतो आणि त्याला तुम्ही मदत करा आणि त्याच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस हसू येतं ना तुमच्या मदतीमुळं, हा परमेश्वराचा आशीर्वाद असतो. आणि त्याला जर तुम्ही त्रास देऊन तो जर घरी गेला ना, घरी जाऊन त्याच्या हृदयातून तुमच्याबद्दल काय साहेब नालायकी, काय त्याने आपल्याला आज काय वाईट बोला, अरे तुझ्या वडिलांच्या वयाचं आहे, तुझ्या आजोबांच्या वयाची, तुझी पोस्ट जरी मोठी असेल ना तर रिस्पेक्ट दे ना, आदर कर ना, म्हणून आमचा वाद आहे, बाकी काय. आणि असं एकदा वाद नाही, मी तर आपलं काय वाक्य, निलेश लंकेचं नातं मोठ्यांशी नाही, निलेश लंकेचं नातं गोरगरिबांशी. आज मी आमदार झालो, आज मी खासदार झालो म्हणून मोठे लोक मला नमस्कार घालतात. अरे निलेश लंके ज्यावेळेस काही नव्हता त्यावेळेस हे बिचारे माझ्यासाठी होते ना, आणि उद्या माझं बरं वाईट झालं ना, हे लोक माझ्यासाठी अश्रू गाळणारे. हे मोठे लोक फक्त ट्विटरवर तिकून श्रद्धांजली वाहत्या भावपूर्ण. त्यामुळे तुम्ही अधिकारी झाले ना, गरिबांसाठी काम करा.